सुनील बेलदार आहेत ते या ठिकाणी या ठिकाणी व्हिडिओच्या स्वरूपात आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहेत. परंतु परंतु त्याआधी या ठिकाणी आपल्यासोबत बागलाण vidhansabha मतदारसंघाची माहिती देण्यासाठी प्रवीण पवार हे आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. प्रवीणजी, येतोय आवाज?
येतो येतोय.
हा प्रवीणजी, काय सांगाल
हा.
बागलाण vidhansabha मतदारसंघाची काय परिस्थिती?
बागलाण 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 vidhansabha मतदारसंघाची पहिली फेरी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. एक ते चौदा बूथची मोजणी पूर्ण झालेली आहे. कातरवेल पासून पिंपळकोट्यापर्यंतचे जे बूथ आहेत त्यांची मोजणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या दीपिका चव्हाण यांना सत्तावीसशे एकोणसाठ मतं मिळालेली आहेत आणि दिलीप मंगळू बोरसे यांना सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतं मिळालेली आहेत. ज्या पद्धतीने प्रहार प्रहारच्या गरुड यांना मोठी मतं मिळतील असं म्हटलं जात होतं, पण प्रहारच्या जयश्री गरुड यांना पहिल्या फेरीमध्ये केवळ एकशे एकाहत्तर मतं मिळालेली आहेत. पहिल्या फेरीनुसार भारतीय जनता पार्टीचे दिलीप मंगळू बोरसे तीन हजार आठशे बावीस मतांनी आघाडीवर आहेत.
नक्कीच प्रवीणजी, दुसऱ्या फेरीचा निकाल कधीपर्यंत हाती येऊ शकतो किंवा आता काय परिस्थिती मतदार केंद्रावर?
दुसरी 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 फेरी दुसरी फेरी सुरू झालेली आहे. नऊ वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. साधारणतः नऊ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत दुसऱ्या फेरीचे आकडे येणं अपेक्षित आहे. दरम्यान आपल्याला पुन्हा सांगू इच्छितो की पहिली फेरी पूर्ण झालेली आहे आणि तीन हजार आठशे बावीस मतांचं मताधिक्य आमदार दिलीप मंगळू बोरसे यांना मिळालेलं आहे.
नक्कीच काय सांगाल, कार्यकर्त्यांमध्ये कसा जल्लोष दिसतोय त्या ठिकाणी?
मी याच्या अगोदर दोन Election म्हणजे जसं की दोन हजार चौदा असेल, एकोणावीस असेल, ही जी पहिली फेरी होती याच्यामध्ये पश्चिम पट्ट्यातली बरीचशी गावं आहेत. मग त्याच्यामध्ये तुंगन दिगर आहे, माळीवाडे आहे, गणेश नगर आहे, दसवेल आहे, कातरवेल आहे. या गावांमधली परिस्थिती प्रत्येक Election ला उलटी राहायची. मात्र दिलीप बोरसेंचा करिश्मा जो अनपेक्षित करिश्मा या ठिकाणी दिसून आलेला आहे. गेल्या तीन पंचवार्षिकमध्ये ज्या तुंगन दिगरमध्ये दिलीप मंगळू बोरसे पिछाडीवर जात होते आणि दीपिका चव्हाण यांना आघाडी मिळत होती, मात्र त्या तुंगन दिगरमध्ये दिलीप मंगळू बोरसे यांच्या भाजपने मोठा करिश्मा केलेला आहे आणि पहिल्या फेरीमध्ये जी आदिवासी गावं आहेत त्यांच्या त्या गावांमध्ये देखील दिलीप बोरसेंनी मोठी आघाडी घेतल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे.
नक्कीच प्रवीणजी, सविस्तर माहिती दिल्याबद्दल. दुसऱ्या फेरीचा जसाही निकाल हाती येईल तसा तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवाल ही या ठिकाणी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
Yes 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 yes.
त्याच पद्धतीने मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघातून हरीशजी मारू आपल्यासोबत थोड्याच वेळात जोडले जातील. त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे आणि त्या निकालाची प्रतीक्षा नक्कीच आपल्याला असणार आहे. दुसऱ्या फेरीमध्ये नेमकी दुसऱ्या फेरीमध्ये कोण आघाडीवरती आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी तीन हजार आठशे बावीस मतांनी दिलीप बोरसे हे आघाडीवरती आहेत आणि आता या दुसऱ्या फेरीचा त्या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्यासोबत लवकरच मालेगाव बाह्य विधानसभेचं जे कव्हरेज करत आहे ते हरीश.